प्रभातमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी रघुनाथ बनसोडे. एकूण प्रभाग दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा असे प्रभाग आहेत. एका एका प्रभागामध्ये कमीत कमी सोळा हजार, सतरा हजार, वीस हजार अशा पद्धतीनं मतदार आहेत. अंदाजे सत्तर ते हजार सत्तर हजाराचा ह्या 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 ए झोनमध्ये <clears throat> क्षेत्रीय कार्यालयामध्ये लोकांचा संपर्क आहे. या ठिकाणी रस्ते असतील, लाईट असेल, पाणी असेल, जे काय घरपट्टी, घरभाडे भरायचं असतात त्यासाठी देखील ह्या ठिकाणी सर्व नागरिक या ठिकाणी येत असतात. हे वास्तव जरी असलं तर ह्याच ठिकाणी एक मोठी पाण्याची टाकी आहे. त्या पाण्याच्या टाकीमध्ये जे की मी ज्या प्रभागाचे नावं घेतलेत त्या प्रभागामध्ये या पाण्याच्या टाकीवरून पाणी पुरवठा, जे काय पिण्याचं पाणी जे आहे, जे काय महापालिकेच्या मार्फत या ठिकाणी पाणी पुरवठा केला जातो. आता या टाकीवर जर एवढे जरी लोक असतील, अजूनही बरेचसे ह्या ठिकाणी म्हणजे ह्याच्याहून कनेक्शन असतील मेन, परंतु एवढ्या लोकांना या ठिकाणी पाणी पुरवठा केला जातो. या पाण्याच्या टाकीच्या खाली म्हणजे आपण या थोडंसं ह्या ठिकाणी पार्किंग, इथं नागरिकाचा संपर्क, हे महत्त्वाचं आहे की हे जी पाण्याची जी टाकी आहे त्याच्या पाण्याच्या टाकीखाली हे क्षेत्रीय कार्यालय कार्यरत आहे. यामध्ये अनेक कर्मचारी आहेत, हे कर्मचारी आहेत. त्याच्यानंतर मग इथून येणारे जे काही नागरिक असतील, नागरिकाचाही संपर्क आहे, नागरिक येतात. मग ह्या ठिकाणी ह्या क्षेत्रीय कार्यालयामधून जे काही पाणीपट्टी असेल, एखादीची वाढ झाली असेल, कमी झाली असेल, काही तक्रार असेल तर ह्या भागातले जे की मी ह्या प्रभागातले काय काही लोकांचा राग बी असू शकतो, कधी म्हणजे काय होईल काय सांगता बी येत नाही, भरपूर राग असतो की एखाद्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी बोलल्याच्यामुळं काही गोष्टी घडतात. टॅक्स भरत असताना टॅक्स भरायला आल्याच्या नंतर कधी कधी चुकीचे काही गोष्टी होऊ शकते, त्याच्यामुळे अधिकाऱ्याकडून कधी कधी नागरिक हे रागावतात, कधी कधी वेगळे देखील ह्या ठिकाणी म्हणजे एक नाराजी देखील होऊ शकते. आता या ठिकाणी महत्त्वाचा विषय असा आहे की ही पाण्याची टाकी, ही जी पाण्याची जी टाकी आहे खूप महत्त्वाचा विषय आहे. लातूर शहर महापालिकेचे आयुक्त खूप चांगले आहेत, नवीन आहेत, त्याच्यामुळं अभ्यास देखील जास्त आहे, खूप जास्त अभ्यास आहे. त्यांना एखादा सामान्य माणूस जर बोलायचा असेल तर खूप अवघड, कारण का त्यांचं शिक्षण जास्त आहे, अधिकारी आहे, त्यांना एक एक दोन दोन चार चार तास त्या ठिकाणी वाट बघावं लागतंय भेटण्यासाठी. जी भेटायची वेळ असती चार ते पाच सहा असेल काहीतरी, त्या वेळेमध्ये देखील कर्मचारी तिथं येऊन त्यांचे अधिकारी बोलतात, कारण महत्त्वाचा विषय बोलावंच लागतं. परंतु नागरिक सकाळपासून बसतात, कधी भेटायची वेळ होत नाही, ते कारण शासकीय कामामुळे वेळ नसतो. पाण्याच्या टाकीच्या पहिल्या या ठिकाणी ही जी पायरी आहे या पायरीला आलेलो आहे. काय सुरक्षा आहे? इथून जर तुम्ही वर जर बघितलं तर ह्या पायरीच्या पायरीला काय सुरक्षा आहे? ही सुरक्षा जर नसेल जर नसेल सुरक्षा जर नसेल तर काय होऊ शकते? महापालिकेमध्ये जे काही पाणी पुरवठ्याचे जे अभियंता आहे विजय कुमारजी चव्हाण, ते क्वालिफाय आहेत, पाणी पुरवठ्याचे क्वालिफाय आहेत, पाणी पुरवठ्याच्या संदर्भात त्यांच्यात अभ्यास आहे किंवा न आहे ह्या हा ह्या संदर्भात मी काही बोलू शकत नाही. परंतु त्यांची नेमणूक जे ह्या ठिकाणी ज्या प्रशासनानं नेमणूक केली पाणी पुरवठा अभियंता म्हणून, त्यांना अभ्यास असेल, ते का नेमला असेल काय नाही असेल, कमिशनर अधिकार आहे त्यांना कुणाला काम द्यायचं, परंतु ह्या संदर्भामध्ये अभ्यास आहे का नाही हा संशोधनाचा विषय, त्याच्यामध्ये आम्ही काय बोलणार नाही. परंतु जे काही सामान्य नागरिक असते त्यांना काय माहीत असते. मग आज घडीला लातूर शहर महानगरपालिकेतले अधिकारी कर्मचारी काय करतात याकडे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. त्यांना विचारणार कोणी नाही, कुठला अधिकारी कुण्याही ठिकाणी कोणत्याही पोस्टवर नेमण्याचं ह्या ठिकाणी झालेलं आहे. आज जर डोळ्याचा डॉक्टर असेल आणि तो डॉक्टर जर एखाद्या फिजिशियनचं काम करत असेल, एक डोळ्याचा डॉक्टर एक गायनिकचं जर काम करत असेल, हे कशा पद्धतीनं प्रशासन, महाराष्ट्र राज्य सरकार कसं आहे आणि त्यांच्या खालचे जे सरकार जिल्हा प्रशासन कसं आहे हे देखील लक्ष देणं आवश्यक आहे. विजयकुमार चव्हाण हे पाणी पुरवठा अभियंता होऊ शकतात का, हा संशोधनाचा विषय जरी असला तर यांच्याकडे कोण पाहणार आहे, लोकप्रतिनिधी बघणार आहेत का राज्य सरकार पाहणार आहे, हा देखील विचार. आज जर ह्या ठिकाणी जर बघितलं तर एवढी पाण्याची टाकी, एवढ्या मोठी क्षमता, इतक्या नागरिकांना या ठिकाणी पाणी या टाकीतून ह्या भागातल्या जे की प्रभाग क्रमांक दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा या प्रभागातील नागरिकांना या ठिकाणी पाणी पुरवठा आणि इतर काही असू शकते, ही अवस्था आहे. हे फार महत्त्वाचा विषय आहे. सर्व नागरिकांनी, लातूरच्या जनतेने आणि लोकप्रतिनिधींनी विचार करण्याची गोष्ट आहे. नागरिकाचा या ठिकाणी संपर्क, एखादा जर या ठिकाणी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून ना ह्याला लॉक आहे ना ह्याला गेट आहे, कोणी बी वर जर गेला, एक एखादा जर माते फिरू जर गेला ह्या टाकीवर गेला आणि त्या ठिकाणी एखादा जर काही जर अनुचित प्रकार झाला, किती जनता पाणी पिते, किती लोकांचं नुकसान होऊ शकते एका माथेफिरूमुळं हे महापालिकेच्या प्रशासनाने कधी लक्षात घेतलंय, महापालिकेच्या आयुक्तांनी कधी लक्षात घेतलंय, इथले संबंधित जे काही स्वतःला लोकप्रतिनिधी म्हणतात आहेत बी, त्यांनी देखील कधी लातूरच्या जनतेचा विचार केलेला आहे, हे देखील खूप महत्त्वाचं आहे. आणि या संदर्भामध्ये टाकीखाली क्षेत्रीय कार्यालय जे की जनता येते जाते हे करणं योग्य आहे? जर या ठिकाणी काही जरी झालं याला जबाबदार कोण आहे? मला एक समजत नाही की लातूर जिल्ह्यामध्ये एवढे लोकप्र सत्तेतले लोकप्रतिनिधी आहेत, असे ज्यांना अभ्यास नाही असे जर अधिकारी आपल्या ह्या ठिकाणी येऊन जर बसत असतील, आज ह्या पाण्याच्या टाकीला आज विजयकुमार अभियंता जे की पाणी पुरवठ्याचे काय नियोजन आहे, काय सुरक्षेच्या दृष्टीने त्यांनी विचार केला आहे, म्हणजे नेमकं चाललंय काय ह्या लातूर शहरामध्ये, हे देखील नागरिकांनी, स्वतःला लोकप्रतिनिधी म्हणणाऱ्यांनी आणि जे काय राजकीय जे काय सामाजिक संघटनेचे जे काही प्रमुख आहेत त्यांनी देखील विचार करून हा जॉब विजयकुमार चव्हाण सहित जे ह्या महापालिकेचे आयुक्त आहेत त्यांना देखील विचारणं अत्यंत आवश्यक आहे. लातूर शहरामध्ये अनेक अशा पाण्याच्या टाक्या इथं कार्यरत आहेत, उभ्या आहेत, त्याही ठिकाणी अशाच पद्धतीनं सुरक्षेच्या दृष्टिकोनातून विजयकुमार चव्हाण यांनी या संदर्भामध्ये ज्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून काय जे भूमिका घ्यायला पाहिजे की जर पाणी पुरवठ्याचा त्यांना अभ्यासच नसेल ते अधिकारी कार्यरत कसे, ते काम कसे करते, मग जनतेच्या पाण्याचा प्रश्न सुटेल कसा, हा देखील विचार करणं आवश्यक आहे. या पाण्याच्या टाकीच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून कोण काय पुढाकार घेऊन कोण नियोजन करेल आणि जे कोणी या संदर्भामध्ये हे अशा पद्धतीने निर्बंध आणि अशा संदर्भात विचार करणारे जे अधिकारी आहेत त्यांना त्यांच्या पदावरून हटवणार का, असाही प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. जनतेने आणि सत्तेतल्या लोकप्रतिनिधींनी या ठिकाणी विचार करावा, एवढंच इथं सांगतो, इथंच थांबतो. नमस्कार.